आयुष्यातील अत्यंत मौल्यवान गोष्ट जी आपण बेफिकीरपणे वाया घालवतो ती म्हणजे वेळ. निसर्गानं प्रत्येकाला समान वेळ दिलेली आहे, पण आपण तिचा कसा विनियोग करतो यावर आपलं भविष्य अवलंबून असतं. जगातल्या सर्व यशस्वी माणसांनी वेळेचं महत्व ओळखलेलं असतं. ती अनावश्यक ठिकाणी आपला वेळ खर्च करत नाहीत, तर योग्य ठिकाणी गुंतवतात आणि त्यामुळं वेळच त्यांना यशाचा परतावा देते. आणि जी माणसं यशस्वी होत नाहीत ती वेळेचा अपव्यय करतात, पण हीच वेळ कोणत्या ना कोणत्या स्वरूपात त्याची किंमत वसूल करते. म्हणून वेळेचं महत्व ओळखा, आपलं ध्येय निश्चित करा. पुढच्या 5 वर्षामध्ये तुम्ही स्वतःला कुठे पाहता हे ठरवा. त्या दृष्टीनं एक एक पाऊल उचला. कामांचा प्राधान्यक्रम ठरवून आपली उच्च कार्यक्षमता असणाऱ्या वेळेमध्ये महत्वाची कामं करा. ध्येयापासून विचलित करणाऱ्या गोष्टींमध्ये जाणारा वेळ वाचवा. वेळीच वेळेचं महत्व ओळखा, कारण एकदा गेलेली वेळ परत येत नाही.